दिल्लीने कौल दिला, राजकीय समीकरणे बदलली आहेत. भाजपने दिल्ली निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवला आहे, पण हा फक्त मोदी लाटेचा परिणाम आहे का, की यामागे भाजपच्या रणनीतीचा मोठा हातभार आहे? आता अरविंद केजरीवाल आणि आपचं काय होणार? दिल्लीत काँग्रेस पूर्णपणे संपली आहे का? भाजपच्या कोणत्या मास्टर स्ट्रोकमुळे दिल्ली भगव्या रंगात रंगली? आजच्या या व्हिडिओत आपण निकालाचे विश्लेषण करू, भाजपच्या विजयामागची रणनीती समजून घेऊ आणि दिल्लीच्या भविष्यासाठी याचा काय अर्थ आहे ते पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण शेवटी अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या मुख्य प्रवाहातील मीडिया कधीच सांगणार नाही. भाजपचा ऐतिहासिक विजय आकड्यांमधून समजून घ्या. सर्वप्रथम निकालांवर एक नजर टाकूया. भाजपने त्रेचाळीस जागांवरती विजय मिळवला, जे दोन हजार वीसमधील आठ जागांपेक्षा मोठी झेप आहे. आपची जागा मात्र मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. त्यांना केवळ सत्तावीस जागांवरती समाधान मानावं लागलं आहे. काँग्रेस पूर्णपणे संपली, फक्त शून्य जागा वर त्यांना समाधान मानावे लागले आहे. पण भाजपने इतक्या मोठ्या फरकाने कसा विजय मिळवला? चला सविस्तर समजून घेऊया. भाजपच्या विजयामागील रणनीती, मास्टर स्ट्रोक आहेत तरी कोणते? लोकांना वाटतं भाजप फक्त मोदी लाटेमुळे जिंकला, पण खरी गोष्ट वेगळी आहे. त्याचं कारण आहे पहिलं, हिंदुत्व आणि राष्ट्रवादाची लाट. राम मंदिर उद्घाटन, कलम तीनशे सत्तर रद्द आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर लोकांनी भाजपला पसंती दिली. विशेषतः पूर्वांचली समुदाय आणि व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात भाजपला मत दिलं. कारण दोन, मोफत योजनांविरोधात विकासाचे सूत्र. आपच्या मोफत वीज, पाणी योजनांमुळे लोकांमध्ये प्रश्न निर्माण झाले की हे किती काळ टिकणार? भाजपने विकास, यमुना नदी स्वच्छता आणि रोजगार निर्मितीचे आश्वासन दिले, जे मध्यमवर्गीय मतदारांना भावले. कारण तीन, बूथ पातळीवरील मजबूत संघटना. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने तळागाळात प्रचार केला. आर एस एस आणि भाजप कार्यकर्त्यांनी मतदारांपर्यंत थेट पोहोचून मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळवले. कारण चार, सोशल मीडियावरील वर्चस्व. भाजपने व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर जोरदार प्रचार केला. विरोधकांच्या प्रचारावर तत्काळ प्रत्युत्तर, मीम्स आणि माहिती सादर करून जनतेला प्रभावित केले. आता केजरीवाल यांच्या चुका झाल्या कुठं ते पाहूया. आप पक्ष अडचणीत आहे आणि त्याची काही खरं ठळक कारणे आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप आणि दारू घोटाळा. दिल्ली दिल्ली दारू धोरण घोटाळ्यामुळे केजरीवाल यांची स्वच्छ प्रतिमा डागाळली. भाजपने याचा मोठा राजकीय फायदा घेतला. कारण दोन, संघटनेची कमकुवता. दोन हजार वीस नंतर आपने स्थानिक स्तरावर काम थांबवलं, तर भाजपने आपली बूथ लेवल संघटना मजबूत केली. कारण तीन, हिंदू विरोधी प्रतिमा. भाजपने आपला मुस्लिम तुष्टीकरण करणारा पक्ष म्हणून दाखवले, त्यामुळे हिंदू मतदार दूर झाले. केजरीवाल यांचे हनुमान भक्तीचे प्रयोगही निष्फळ ठरले. पुढे काय? दिल्लीच्या राजकारणाचा भविष्यातील प्रवास. महत्त्वाचा प्रश्न, आता पुढे काय? भाजपसाठी हा विजय दोन हजार एकोणतीस लोकसभा निवडणुकीच्या दिशेने मोठे पाऊल आहे. आप आणि काँग्रेस आता राजकीय संकटात आहेत. केजरीवाल परत येऊ शकतील का, किंवा दिल्ली कायमस्वरूपी भाजपच्या ताब्यात राहील? तुम्हाला काय वाटतं? भाजपचा विजय हा मजबूत रणनीतीमुळे झाला की आपच्या चुकांमुळे? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भाजपचा विजय, आपची पडझड आणि राजकीय विश्लेषणाबाबत अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद.